ज्येष्ठांनो, तुम्ही आता सामान्य व्हा. निवृत्तीनंतरच्या आयुष्याला अर्थपूर्ण कसे बनवायचे? अनेक वर्षे नोकरी धंदा केल्यावर निवृत्ती येते आणि आपला भार पुढील पिढीकडे सोपवला जातो. निवृत्त झाल्यावर सुरुवातीला आपण मोकळं राहायचे म्हणून खुश असतो, पण थोड्याच दिवसात स्वतःला बोअर झाल्यासारखं वाटू लागतं. जर तुम्हाला पुन्हा मुख्य प्रवाहात राहायचे असेल तर निवृत्तीनंतर एक नवीन अर्थपूर्ण इनिंग सुरू करू शकता. तुम्हाला अनेक वर्षांचा एखाद्या विषयाचा अनुभव आहे जो पुढील पिढीला उपयोगी पडेल. क्लास घ्या, लेक्चर द्या किंवा सामाजिक संस्था सुरू करा. रोज सकाळी व्यायाम करा आणि तुमच्या वयातील लोकांशी मैत्री करा. त्यांच्या अनुभवाचा फायदा घेण्यासाठी गप्पा मारा. तुमच्या मुलांना विना विनाकारण सल्ले देऊ नका. त्यांना मार्गदर्शन करा, पण जबरदस्ती नको. दुपारी दोन तास झोप घ्या आणि संध्याकाळी बाहेर फिरायला जा. मित्रांसोबत गप्पा मारा. सामाजिक कार्यक्रमांचा भाग व्हा. रोज पेपर आणि पुस्तके वाचण्याची सवय लावा. तुम्ही ज्या भागात राहता तिथे सामाजिक जबाबदारी पार पाडा. वृक्षारोपण, वाचनालय, लहान मुलांचे संस्कार वर्ग सुरू करा. नातेवाईकांच्या कार्यक्रमात सगळ्यांशी तोंड भरून बोला, कोणावरही टीका करू नका. नातवंडांशी वेळ घालवा आणि त्यांना जीवनाचे मूल्य शिकवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं आयुष्य बोअर होऊ नये म्हणून आळस टाळा आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात राहा. कमावलेल्या पैशांचा योग्य वापर करा, कारण मृत्यू येईपर्यंत आजार आणि इतर गोष्टींसाठी पैसे आवश्यक आहेत. हां, आठवा, तुम्ही अनुभवी व्यक्ती आहात आणि तुमचा अनुभव पुढील पिढीला उपयोगी पडला तर तुम्ही नक्कीच निरुपयोगी ठरणार नाही. धन्यवाद. धन्यवाद.